मी कस्तुराबाई मुरली बोंद्रे, खात ग्रामपंचायत खातखेड.
हं.
माझे शेजारी देवीदास तायडे हे राहतात. हे मध्ये हे याचे यांनी रोडमध्ये माती गोटे टाकले, यांनी रोड बंद केला. जे पाणी जाणार आहे त्याची वाहतूक सर्व बंद केली. सर्व पाणी माझ्या घरात घालून दिले. मला एवढा त्रास आहे, मला खाता पिता येत सुद्धा येत नाही. माझ्या घरात पण सर्व घर ओलंच आहे, दारी पण या अंगणात एवढं पाणी साचते. त्यातले किडे किटकुलं सर्व खा सर्व घरात फिरतात.
हं.
ते किडे पाहून मळमळ वाटते, मला खाताही सुद्धा येत नाही, करताही सुद्धा येत नाही. मी तशीच राहतो. मी ग्रामसेवक साहेबांना व सचिव साहेबांना मी अं, ग्रामपंचायतच्या माणसाला भेटली, पण त्यांना माझ्या इकडे फिरून मी पाहिली नाही. मी वारंवार त्याला हात जोडून विनंती केली, मी विधवाबाई आहे, माझ्या इकडे पहा, माझ्या इकडे लक्ष द्या. मी एकटी सुद्धा राहते. म्हणजे या शेजारी जर म्हटलं तर मला मारहाण करतात. मी हात जोडून पाया पडली ग्रामसेवक साहेबांना व सरपंचाला, पण ते त्यांनी मला फिरून बी पाहिली नाही. म्हणजे अति त्रास आहे.
तर याच्याविषयी तक्रार केली होती का तुम्ही अगोदर?
याच्या वेळी हो तक्रार केली होती ना मी ना मी सरपंचाच्याकडे दिली, ग्रामसेवक साहेबाच्याकडे दिली, बीडीओ साहेबाच्या इकडे पण दिली, बुल- बुलढाण्यालाही पण दिली.
हं. हां. त्याचं काय उत्तर आलं मग?
त्याचं उत्तर आलं, ते आहे ना माझ्याजवळ तो कागद आहे, ते सर्व कागद आहेत.
हां, हां.
काल सुद्धा दाखवले, आताही पण दाखव दाखवून देऊ का?
हां, हां. ते समस्या पण तुमची सॉल्व्ह केली, प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला?
नाही, कोणीच नाही सॉल्व्ह केले.
बरं.
त्याला असं वाटलं विधवाबाई आहे आणि हे पैसेवाली पारधी आहे.
हां.
यायनं सरपंच या हरिदास तायडे म्हणे मला की जसं आम्ही एक माणूस सांगितला गळी, त्यानं गोटी माती टाकली. म्हटलं टाकू टाकले तर आपण नाली खंडून पाणी काढून देऊ. तर हरिदास तायडे म्हणे की माझ्या गाडीला झटके बसतात, त्या गळी यायला म्हणे चाल बघ म्हणे हे नाली, ते नाली आम्हाला बुजून टाकेल आली. मी विधवाबाई होती.
हां.
मी माणूस सांगितला बेलदार कंपनीतला, जमा कंपनीतला, त्यांची नाली बुजून टाकली. म्हटलं बाबू तो घरी जाय, मी बाईची जात आहे, हे मला मार मारहाण करतात.
हां.
तो माणूस चालला गेला. तेपासून तेव्हापासून पाणी माझ्या घरात साचतं.
किती वेळा मारहाण झाली तुम्हाला?
एक वेळ केली त्याने मारहाण म्हणजे.
बरं. मग काय काय त्रास आहे तुम्हाला त्याच्यापासून?
त्याच्यापासून त्रास म्हणजे या पाण्याचा इतका त्रास आहे, ढोरं वासरं सर्वांचा इतका त्रास आहे.
हां.
माझा मुलगा आता दोन तीन तीन वर्ष झाली तिकडे पारसले राहते. याच्या याच्या पहिले माझ्या पोराची गाडीची दारी उभी असताना ते म्हणत की ना सदैव नेहमी ते माणसं येत माझ्या घरी की हे गाडी बाजूली करा, हे गाडी बाजूली करा. महापोरगं गावात कोणाच्या दुसऱ्याच्या दारात दा- गाडी ठेवत जाय. शेवटी पण तो तिकडे गेला. शेवटी मला माझी शेती आहे दोन एकर, मला इथं राहावं लागते. खूप त्रास आहे मला, मी ते त्याचा सांगू शकत नाही.
हां. मग तुम्ही एकट्याच राहता गावामध्ये?
हा, मी एकटीच राहते इथं.
बरं. मग आता काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे की याईनं गोटी माती टाकून सर्व रोड असं सर्व पूर्ण पाणी हे रोडवर जायचं होतं पहिले.
हां.
याईनं ते पाणी गोटी माती करून पुरा तो अतिक्रम भरला, म्हणजे पाणी सर्व बंद केलं.
हां.
त्याही साईडला जाऊ देत नाही, त्याही साईडला जाऊ देत नाही. त्याची इच्छा आहे की घरामागून पाणी जाऊ द्या, घरामागून इकडून पाणी काढून देत नव्हतं. माझं संडासचं पाणी पण मागे आहे, बाथरूमचं पाणी माझं मागे आहे, सिलाबचं पण माझं सर्व पाणी मागे आहे. फक्त हे चार पाच तीन आहे आणि मी एकटी बाहेर राहते, तर माझे दोन हांडे समजा तीन हांडे चार हांडे लागत असतील धुणं पाण्याचे, तेवढे दारात जात असतील.
हां. हां.
तर ते पाणी तू दारातही येऊ नको देऊ म्हणतात. मग त्याचं पाणी सर्व दहा पंधरा खोली आहे त्याच्या लगे एवढा मोठा हा रोड आहे पूर्ण, या रोडचं पाणी सर्व माझ्या घरात.
हां. बरं, सरपंचानं मग सचिवनं गावात नाल्या काढल्या नाही का पाणी जायसाठी?
नाही, नाही.
नाही.
नाही, यायचं नाही काढलं.
आणि मी सरपंचाला वारंवार विनंती केली, हात जोड विनंती केली, रामाभाऊ रामाभाऊ, तर रामाभाऊ माझ्याकडे फिरून बी पाहिलं नाही. एक दिवस मग असा सडकवर कुठे भेटला, मग म्हणजे की मी म्हटलं का रे बाबू, म्हणून की तुझ्या घरात पाणी आलं की मावशी मी येईन. आम्ही रात्री त्याला दोन वाजता फोन केला, त्याला व्हिडिओ कॉल केला, सर्व पाणी मोबाईलवर त्याच्या टाकलं, दाखवलं. त्या फिरून मी पाहिलंही नाही, फोनही केला नाही. मग आठ दिवसानंतर आला तो. म्हटलं मॅटर रामाभाऊ, मला संडास पाणी, संडास बाथरूमचं पाणी मागे आहे, गच्चीचं पाणी मागे आहे, यायचा मला एवढा त्रास आहे, आहे पाणी. रामाभाऊ एक नाही दोन नाही शब्द गलीत आला, कुरुकुर बोलला. यायच्या घरची माणसं सर्व पंगत वटावर बसलेली होती. तो माणूस तो बोलत बोलत त्याच्या मागे बोलत बोलत त्याच्या घराला गेली. तो घरात गेला आणि त्यानं अहो येणं घरात मिटिंग घेतली, पण त्या रामा सरपंचानं माझ्याकडे फिरून बी नाही पाहिलं.
बरं, या घरात पाणी साचलेलं आहे, त्या घरामध्ये तुम्ही स्वयंपाक पण करता. मग आता पाणी जर साचलं त्याच्यात तर मग तुम्ही कसं काय स्वयंपाक?
मग मी घंटाभरासाठी मी शेजारी जातो त्याच्या घरी, रात्रभर झोपते मी त्या बाईच्या घरी.
हां.
पाणी घरातून साचून गेले की घरी वापस येतो.
हां, हां.
नाहीतर हे विनंती करतात मला की तुम्ही इकडून चालले आमच्या इथं राहा, पण मला असं वाटते मग मधात नदी आहे, दोन
हां.
आम्ही भून राहतो.
गावात पूर्णा नदी आहे, त्या नदीतून मला एकटीला येणं जाणं परवडत नाही.
हां.
आमची त्याची वावर पण इकडेच आहे, माझी वावर पण इकडेच आहे.
बरं, मग आता तुमच्या जर मागण्या समजा शासनानं कोणी पूर्ण नाही केल्या तर मग तुम्ही काय भूमिका घेता?
आता मी बाईची जाते दादा मायच्यानं काय होणार आहे?
हां.
ती पैशावाली पार्टी ते काही करू शकतात. आता मी एवढी निवेदन दिली ना तर त्यांनी काहीच नाही कळले, ढकलू दिलं, सर्व जाग्यावर दाबली. आजही माझी अशी इच्छा होती की तुम्हाला इथपर्यंत ते येऊ देतात की नाही, अशी इतके मजबूत लोक आहेत ते की खूप.
हां. बरं. ठीक, धन्यवाद.
माझी इतकी विनंती आहे फक्त की ह्या गलीचा अशी सर्व हे करून रेवर करून दोन्ही इकडून दोन नाल्या करून पाणी सळवर सळफर काढून द्या.
जीवाला धोका आहे का विचारून घ्या ना.
माझ्या घरी काही खटलं नाही, मी ढोर नाही, वासरू नाही, काहीच नाही, फक्त मी एकटी बाई राहते.
यांच्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे का?
हां.
या
माझी हातजोड ही वारंवार एवढी विनंती.
हां.
या लोकांपासून तुम्हाला काही जीवितवाचा धोका आहे का? जीवितहानीचा धोका आहे का?
हा, त्या एका पोरापासून ते लाईन पोरग आहे ना पवन तायडे, पवन तायडे.
हां, काय काय नाव? हां.
मी वावरात शेतात असताना हे काका होते वावरात, हे काका म्हणत जसं मी त्याच्या शेतात मी कामाले होते, हरिदास तायडेच्या वावरात मी शेतात कामाले होते, दुसरे मजूर पण होते.
हां.
आणि त्या पोरानं वावरात माती टाकली, युळखेडच्या जांबीच्या नाल्यातून त्यानं माती आणली, पूर्ण वावरातून अशी चाकोरी पाडली, नाल्या पाडल्या, नाल्या पाडल्या. आता मला म्हणे की मी म्हटलं जसं का रे भाऊ, मला वावरात म्हटलं की ना काहून ट्रॅक्टर तुला चालवलं, तर म्हणे की आपा शिल्लक बोलू नको, अटूनच मी ट्रॅक्टर नाही, त्यावर काही पीक नाही काही नाही. पण तरी मी मा पोराला सांगितलं, म्हटलं वाला पोरगं एकटं आहे, हे इतकं लय पोरगं जाणं नाही करते, मला लक्ष लागत नव्हतं. तरी त्याचे काका एक दिवस वावरात आले, मला म्हणत होते तुमच्या वावरातून ट्रॅक्टर कोण नेलं? मी म्हटलं रेतीवाल्या गाड्या, रेतीवाल्या गाड्या नेतात, त्या गाड्यावाल्यानं रेती नेली शेन, पण त्या पवन तायड्यानं गाड्या नेल्या वावरातून रे पूर्ण माती आणून त्याच्या वावरात टाकली सऱ्या वावरानं. त्याला विचारून घ्या तुम्ही, एक शब्द कधी खोटं बोलत नाही दादा, मी एक पोरगा आहे, मी खोटे शब्द एकही बोलणार नाही, मला एकच पोरगा आहे आणि मी एकच शब्द अशी बोलणारी नाही.
बरं, तुम्हाला आणि तुमच्या मुलाला जर जीवाला काही धोका झाला तर याला कोण जबाबदार आहे?
याला जबाबदारी हेच राहते.
नाव कोण? नाव घ्या.
पवन तायडे, हरिदास तायडे आणि देवीदास देवीदास तायडे.
बरं. बरं. ठीक आहे, धन्यवाद.